आपण आहोत आत्ता चितळे रोडवरती. आपण पाहू शकतो या ठिकाणी रात्रीचे अकरा वाजलेले आणि रात्र झाली म्हणजे इथं मोकाट कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर सुरू असतो. तसंच हा पूर्ण शहरभरच असतो. प्रश्न असा आहे की कुत्र्यांची नसबंदी केली जाते किंवा कुत्रे पकडण्यासाठी खास संस्थेची नेमणूक केलेली आहे, तरी पण एवढे मोकाट कुत्रे कुठून येतात? नगरात वाढणारी जी कुत्र्यांची संख्या आहे ती आता शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हो आहेत आणि सं रात्र झाली की नगरच्या शहरावरती या भटक्या कुत्र्यांचं राज्य असतं.